तर सर्वांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास विषयावर असणार आहे, कारण बऱ्याच जणांचे कमेंट आलेत की किचन ओट्यावर देवघर ठेवू नये आणि देवघराची जागा ही दोनच दिशेला व्यवस्थित असते म्हणतात, एक पूर्वेला आणि एक पश्चिमेला. आणि मी ही थोडीशी शांत, स्वच्छ आणि एका साईडला म्हणजे जिथे लागालागी होऊ नये अशी जागा निवडली आहे. पण बऱ्याच जणांनी मला कमेंट केलेत की इथं ठेवू नये म्हणून. मी त्यांच्या मताचा आणि सल्ल्याचा मनापासून आदर करते, पण काय ना मला पण माझी बाजू मांडायची होती शांतपणे आणि प्रामाणिकपणे मी आज त्या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्यांनी पण कमेंट केलेत खूप छान कमेंट केलेत, म्हणजे काहींनी काळजीपोटी, काहींनी श्रद्धेने, तर काही नाही मनापासून असं प्रेमाने समजावले. पण मला एकच गोष्ट सांगायची आहे की प्रत्येकाची जागा, प्रत्येकाची परिस्थिती आणि प्रत्येकाचं घर सेम नसतं आणि आमचं तर हे स्वतःचं घर नाही आहे, त्याच्यामुळे जसं आहे तसं ॲडजस्ट करावं लागतं. आणि आताचे घर बांधत आहेत तर प्रत्येकाला स्वतंत्र अशी देवघराची खोली भेटेलच असं नाही. आता हे माझं पूर्ण किचन आहे आणि मला पण जागेची मर्यादा आहे. मी देवघर किचन ओट्यावर ठेवलं असलं तरी काही गोष्टी मी अतिशय कटाक्षाने पाळते. म्हणजे देवघर चुलीपासून दूर आहे, पूजा करताना पूर्ण स्वच्छता पाळते, रोज दिवा अगरबत्ती लावते आणि नॉनव्हेज तर कधी माझ्या किचनमध्ये होतच नाही आणि देवघरासमोर तर कधीच अस्वच्छ भांडी ठेवत नाही, खरकटी भांडी ठेवत नाही. देवपूजा झाली की सरळ स्वच्छ करून ठेवते आणि हे सगळं मी श्रद्धेनं करते. आणि माझी आजी पण नेहमी म्हणते की घरात जर शांतता असेल आणि जर मन स्वच्छ असेल आणि पूजा जर मनापासून होत असेल तर देव कुठेही वास करतात. आणि काही जण असं पण म्हणतात की किचनमध्ये देवघर असूच नये, पण मला तरी वाटते किचन ही अन्नाची जागा आहे आणि अन्न हे पूर्ण परब्रह्म असतं आणि जिथे अन्न बन बनलं जातं आणि जिथे आपल्या माणसाची काळजी घेतली जाते ती जागा तर अतिशय पवित्र असते असं. आणि आपण सगळेजण देवाला वेगवेगळ्या पद्धतीने मानतो, पण आपल्या सगळ्यांचा उद्देश मात्र एकच असतो की देवपूजा केल्याने मनाला शांतता लाभावं, घरामध्ये समाधान राहावं आणि देवाचे आपल्याला आशीर्वाद भेटावं. आणि माझी आजी नेहमी म्हणते की जर मन स्वच्छ असेल, आपण प्रामाणिक असू किंवा प्रामाणिकपणे पूजा करू तर देव तिथेच वास करतात. मी असं म्हणत नाही की माझाच मार्ग बरोबर आहे किंवा मी जे बोलते, जी मी जागा निवडली आहे तेच बरोबर आहे. ज्यांच्याकडे स्वतंत्र देवघर आहे त्यांचे मनापासून खूप कौतुक. आता काही घरामध्ये देवघर हे किचनमध्ये असतं, काही घरामध्ये एक स्वतंत्र खोली असते आणि काही घरामध्ये हॉलमध्ये ठेवतात. आता ही चूक आहे की बरोबर आहे हे तर आपण ठेवू शकत नाही, कारण प्रत्येकाची श्रद्धा वेगवेगळी असते आणि आपलंच बरोबर आहे हे तर आपण सांगू शकत नाही. तर माझ्यासाठी देव विश्वास, श्रद्धा आणि शांती आहे. प्रत्येकाचं मत वेगवेगळं असू शकतं, त्याचा मी मनापासून आदर करते आणि अशा छान छान कमेंट करत जा. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हे सगळं नोटीस केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असं एकच अपेक्षा आहे की प्रेम ठेवा, आदर ठेवा आणि एकमेकांना समजून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. रामकृष्ण हरी.